मुक्रमाबाद येथे तालुकास्तरीय शिक्षक सन्मान सोहळा संपन्न. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra police news 24. Saraswati बहुउद्देशीय सेवा संस्था गोजेगाव या संस्थेमार्फत तालुकास्तरीय शिक्षक सन्मान व सेवापूर्ती सोहळ्याचे आयोजन मुक्रमाबाद येथे करण्यात आले. तालुक्यातील मुक्रमाबाद येथे वार शनिवार 5 ऑक्टोबर 2024 रोजी आगळा वेगळा कार्यक्रम संपन्न झाला. सर्वप्रथम डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या प्रतिमेला उपस्थित मान्यवरांनी पुष्पहार अर्पण करीत दीप प्रज्वलित करण्यात आले व कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. तालुक्यातील ज्या शिक्षकांनी आपल्या शाळेत विद्यार्थ्यांना गुणवत्तेचे धडे दिले आहेत, ज्यांचे शैक्षणिक सामाजिक कार्यात मोठे योगदान आहे, अशा गुणवंत शिक्षकांचा सरस्वती बहुउद्देशीय सेवा संस्था गोजेगावद्वारा 151 गुणवंत शिक्षकांना तालुकास्तरीय सन्मानचिन्ह व प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी सेवानिवृत्त झालेल्या शिक्षकांचाही सन्मान करण्यात आला. शिक्षकांच्या ज्या काही अडीअडचणी असतील त्या मी प्रशासन दरबारी मांडून शिक्षकांना न्याय मिळवून देण्याचा पुरेपूर प्रयत्न करेन, असे या कार्यक्रमाचे उद्घाटक पाटील बोलताना म्हणाले. या दरम्यान वर्षाने धडाकेबाज हजेरी लावली, त्यामुळे तंबूतून सभागृहामध्ये पावसाच्या धारा पडू लागल्या. काही क्षणातच सभागृह ओलाचिंब झाला असताना देखील उपस्थित शिक्षक बांधवांनी मात्र न डगमगता ठाण मांडले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष व्यंकटराव पाटील गोजेगावकर, माजी शिक्षण सभापती, जिल्हा परिषद नांदेड, तर कार्यक्रमाचे उद्घाटक बालाजीराव पाटील खतगावकर, खासदार सचिव मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य मंत्रालय, मुंबई. या कार्यक्रमाचे आयोजन बबन पाटील गोजेगावकर यांनी केले. राष्ट्रगीतानंतर कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. Maharashtra Police News 24साठी महाराष्ट्र राज्य संपादक राजू रोडगे. अशाच नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.